शेंदुर्णी नगरपंचायत तर्फे जाहीर सूचना. शेंदुर्णी नगरपंचायत हद्दीतील नागरिकांना सूचित करण्यात येते की शेंदुर्णी शहरात नगरपंचायत मार्फत प्रधानमंत्री आवास योजना शहरी 2.0 ची अंमलबजावणी सुरू झाली आहे. तरी जे नागरिक या योजनेचा लाभ घेऊ इच्छिता अशा नागरिकांनी आवश्यक त्या कागदपत्रांची पूर्तता करून ऑनलाईन अर्ज www.pmay.urban.gov.in या संकेतस्थळावर किंवा अधिक माहितीसाठी शेंदुर्णी नगरपंचायत कार्यालय, घरकुल विभाग येथे संपर्क साधावा. धन्यवाद. शेंदुर्णी नगरपंचायत तर्फे जनहितार्थ प्रसारित. शेंदुर्णी नगरपंचायत तर्फे जाहीर सूचना. शेंदुर्णी नगरपंचायत हद्दीतील नागरिकांना सूचित करण्यात येते की शेंदुर्णी शहरात नगरपंचायत मार्फत प्रधानमंत्री आवास योजना शहरी 2.0 ची अंमलबजावणी सुरू झाली आहे. तरी जे नागरिक या योजनेचा लाभ घेऊ इच्छिता अशा नागरिकांनी आवश्यक त्या कागदपत्रांची पूर्तता करून ऑनलाईन अर्ज www.pmay.urban.gov.in या संकेतस्थळावर किंवा अधिक माहितीसाठी शेंदुर्णी नगरपंचायत कार्यालय, घरकुल विभाग येथे संपर्क साधावा. धन्यवाद. शेंदुर्णी नगरपंचायत तर्फे जनहितार्थ प्रसारित.